स्वर्गीय प्रमिला नायकवडी स्मृती पुरस्काराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय महाराज साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय ॲडव्होकेट हरिहर पाटील साहेब, आमचे प्रांताधिकारी, ॲडिशनल ॲडिशनल कलेक्टर आणि आमच्या सगळ्या राजकीय जडणघडणीमधले आमचे सहकारी सन्माननीय अशोक पाटील साहेब, सन्माननीय शेखरजी धनवडे, सन्माननीय बंटी सावंत, सन्माननीय पापालाल नायकवडी, आपल्या सामाजिक क्षेत्रातल्या कामामुळे सर्वांच्याच परिचित असणारे सन्माननीय अशोक रोकडे सर, सन्माननीय आझाद नायकवडी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचा ज्यांचा सत्कार आपण सगळ्यांनी केला ते सर्व सन्माननीय सत्कार मूर्ती आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आझाद नायकवडी, Shahir Azad Nayakawadi आणि त्यांच्या कुटुंबियांवर प्रेम करणारे त्यांचे सर्व हितचिंतक, मित्रमंडळी, नातेवाईक आणि मित्रांनो, खरं तर मगाशीच त्यांनी सांगितलं तसं त्यांचे नातेवाईक कमी आणि मित्रमंडळी ज्यादा आहेत असं म्हणायला काही हरकत नाही, परंतु राजकीय आणि सामाजिक परिस्थिती आपण त्या त्यावेळची जर बघितली तर त्या काळातल्या त्या परिस्थितीतल्या आंतरजातीय विवाहानंतर त्या कुटुंबावरती काय ओढलं असेल, ओढवलं असेल आणि त्यानंतर सुद्धा आझाद नायकवडींच्या सारखा एक अतिशय कर्तृत्ववान मुलगा आपण ह्या दोन्ही पापालाल नायकवडी असतील किंवा त्यांच्या सौभाग्यवतीने ज्या पद्धतीने त्याला घडवलं, खरं तर त्या दोघांना सलाम करायला पाहिजे की आझाद नायकवडीसारखा एक अतिशय गुणवंत अशा पद्धतीचा माणूस होता. अनेक वर्ष शाहीर बाल Shahir Azad Nayakawadi म्हणून सुद्धा आम्ही त्यांचे पोवाडे ऐकले आणि त्यावेळेपासून अंगावरती काटा मारावा अशा पद्धतीचे सगळे त्यांचे पोवाडे ऐकल्यानंतर आपण सगळेच नव्हे तर महाराष्ट्रातले अनेक लोक त्यांचे फॅन आहेत. परवा तरी आपण बघितलं की ज्यावेळेला सुप्रीम कोर्टाचे जज सुद्धा ज्यावेळेला भावूक झाले ते सगळे प्रसंग आणि अंगावरती काटा उभा राहील अशा पद्धतीचे पोवाडे गाऊन सगळ्या महाराष्ट्रभर आणि देशभरामध्ये सुद्धा अजूनही उत्तुंग उंची गाठतील असे आझाद नायकवडी आम्ही सगळेजण बघतोय. पण त्या सगळ्या पलीकडचा आझाद नायकवडी आज आपण सगळ्यांनी बघितला. कारण विषय होता असा की त्या आईवरती बोलत होते आणि साहजिकच ज्या पद्धतीच्या भावना त्यांच्या होत्या त्या भावना साहजिकच एका आईविषयी निश्चितपणाने प्रत्येक एखाद्या आपल्या सर्व मुलांसाठी असणार आहे त्याच भावना ते व्यक्त करत होते. निश्चित आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या त्यांच्या मातोश्रींना आदरांजली व्यक्त करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम सुद्धा आपण घेतला. केवळ आईचा एक स्मृतिदिन साजरा करायचा म्हटलं तर आपण सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने करत असतो, परंतु स्मृतिदिनाच्या निमित्तानं सुद्धा काही चांगले संकल्प की जे समाजासाठी उपयुक्त आहेत, आवश्यक आहेत आणि भविष्य काळामध्ये सुद्धा त्या सगळ्या आपल्या नवीन पिढीला प्रेरणा देणार आहेत, अशाच पद्धतीचा एक कार्यक्रम आपण घेतला. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय महाराज साहेबांच्या हस्ते आम्हा सर्वांना सुद्धा या ठिकाणी बोलवलं आणि खूप गुणवंत अशा सगळ्या माणसांचा सत्कार केला. विशेषतः या ठिकाणी सन्माननीय रत्नप्रभा पाटील की ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं शेतीतून सुद्धा कशी प्रगती होऊ शकते हे सगळ्यांना दाखवून दिलं आणि आज त्यांची मुलं मुलं नाही नातवंड आज परदेशात आहेत. खरं तर अलीकडच्या काळामध्ये शेती परवडत नाही म्हणून रडणारे लोक खूप आहेत, परंतु शेती परवडते कशी ह्यासाठी आम्हाला तुमच्या मार्गदर्शनाची आणि तुमच्या आशीर्वादाची आणि तुमच्या प्रसिद्धीची गरज आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
या ठिकाणी उपस्थित असणारे ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची एक उत्सव जयंती आणि त्या निमित्तानं संपूर्ण देशामध्ये सर्वोत्कृष्ट अशा पद्धतीचं काम आपण करताय, या सगळ्या कामाची माहिती घेत असताना आपलं कौतुक तर करायलाच पाहिजे, पण त्या कौतुकाबरोबर सगळ्यांनी सुद्धा समजून घ्यायला पाहिजे. कारण शाहीर आझाद नायकवडीने सांगितलं की गणेश उत्सव आला की सगळ्याच व्यावसायिकांच्या मनात धडकी भरते, आता कसं काम करायचं आणि मग दुकान चालू ठेवायचं का बंद करायचं. सार्वजनिक उपक्रम चालवत असताना सुद्धा जर काही आपण लोकांना त्रास देऊन काम करतोय असं जर वाटत असेल तर ते चुकीचं आहे. पण त्याच्या पलीकडे सुद्धा देशातली सर्वोत्कृष्ट आणि ती सुद्धा कुणाकुणाही वर्गणी न घेता, त्यामुळे तुमचं काम आम्ही सुद्धा बघायला पाहिजे आणि लोकांनी सुद्धा आदर्श घ्यायला पाहिजे. म्हणजे माणसं निवडत असताना सुद्धा शाहीरने खूप चांगल्या पद्धतीची माणसं निवडली. आणि तिसरा बिरदेव ढोणे की अलीकडच्या तरुण पिढीचा सगळ्यात मोठा आयडॉल आहे. खरं तर मोठ्या घरची मुलं मोठी होतात, I P S होणं, I S होणं हे तरी संपूर्ण महाराष्ट्रात, देशात आणि सगळ्या लोकांच्यासाठी अति उत्कृष्ट आहे. परंतु ते आमच्या बिरदेवनं साध्य केलं आणि बिरदेवनं साध्य करत असताना त्यानं नवीन पिढीतल्या सगळ्या मुलांसाठी खूप मोठा आयडॉल म्हणून तो उभा राहिला. कारण बऱ्याच वेळा आपण बघतोय आपल्या सगळ्यांना असं वाटत असतं की त्याच्यासाठी मार्गदर्शन पाहिजे, त्याच्यासाठी कोचिस कोचिंग क्लासेस पाहिजेत, खूप मोठ्या महागड्या अशा पद्धतीच्या सगळ्या परिस्थिती असतात आणि ते आमच्यासाठी शक्य आहे काय. पण ज्या पद्धतीनं त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, बिरदेव ढोणेंचा व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या मेंढे मेंढ्या राखत असताना ज्या पद्धतीने त्यांचं सिलेक्शन झाल्यानंतरचा तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मात्र अख्ख्या महाराष्ट्रातला प्रत्येक नवीन जो M P S C, U P S C आणि आय एसची तयारी करतोय तो प्रत्येक माणूस त्याचा फॅन झाला. आणि अशा बिरदेवचे आई वडील तुम्ही आहात, त्यामुळे तुम्ही खूप भाग्यवान आहात असं म्हणायला हरकत नाही. अशा सगळ्या गुणवंत अशा पद्धतीच्या सगळ्या सत्कार मूर्तींचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा. भविष्य काळामध्ये सुद्धा तुमच्यासारखी सगळी माणसं ही समाजासमोर आदर्श म्हणून उभा राहिली पाहिजेत आणि तोच उद्देश ठेवून शाहीर आझाद नायकवडींनी आपल्या सगळ्यांना आपल्या आईंच्या कार्यक्रमाच्या आईच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सन्मानित केलंय. आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. शाहीद शाहीर आझाद नायकवडी हे एका बाजूला उत्कृष्ट शाहीर आहेत, पण दुसऱ्या बाजूला शाहू महाराजांच्या आणि त्या घराण्याचा सुद्धा खूप मोठा पगडा, विचार, संस्कार, आदर्श या सगळ्यांमधून असतात. त्यांच्या बोलण्यातून, कृतीतून, विचारातून आणि भेटण्यातल्या बोलण्यातून सुद्धा ते सगळं आम्हा सगळ्यांच्या समोर व्यक्त होत असतं. पण त्याच्याही बरोबरीनं त्यांच्याकडे सामाजिक संवेदना जी आहे ते आमच्यासारख्याला खूप मोठ्या पद्धतीने भावते. अलीकडच्या काळामध्ये कलाकार असेल, राजकारणी असेल, व्यावसायिक असेल, नोकरदार असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये ज्यावेळेला प-, प्रतिष्ठा मिळते, मोठेपणा आला की आम्हा सगळ्यांना असं वाटतंय आमच्या एवढं शहाणं कोणच नाही. पण त्याच्या पलीकडे सुद्धा आमची काहीतरी सामाजिक जबाबदारी आहे की जी आम्ही निभावली पाहिजे, अशा पद्धतीची भावना ठेवली की माणूस तो किती मोठा असला तरी त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा सुद्धा त्याच्याविषयीचा आदर वाढतोय वाढतोय. आणि मला असं वाटतं की त्या सगळ्या गुणांमध्ये शाहीर आझाद नायकवडींना आम्ही बघतोय. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. आज आईंच्या निमित्तानं हा कार्यक्रम तुम्ही घेताय, पण तो आईंच्या निमित्तानं जरी घेत असला तरी तो तुमच्या मनात सुद्धा ते भाव आहेत आणि म्हणूनच तुम्ही अशा पद्धतीचे कार्यक्रम घेताय. असे अनेक कार्यक्रम तुमच्याकडून व्हावेत आणि माझ्यासारख्याला असं वाटतं की देशभरामध्ये शाहीर आझाद नायकवडींचं नाव सुद्धा व्हावं, कारण तुमच्या वाणीत जी ताकद आहे, तुमच्या वाणीत जी ताकद आहे, तुमच्या मांडणीमध्ये जे सामर्थ्य आहे ते आमच्या सगळ्यांच्यासाठी भविष्य काळामध्ये आमच्या सगळ्यांची, आमच्या कोल्हापूरची सुद्धा ओळख वाढवेल एवढं सामर्थ्य तुमच्याकडे आहे. मला असं वाटतं की ते सगळं कोल्हापूरच्या बाहेर देशभरामध्ये जाऊ दे, यासाठी सुद्धा आईंच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.